पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवेढा नगरपालिकेसाठी अनेक इच्छुकांनी गेल्या काही वर्षापासून जोरदार तयारी सुरू केल्याचं दिसून आलं होतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मागील चार वर्ष लांबत आल्यानं मोठी नाराजी व्यक्त होत होती. नगरपालिकेवर प्रशासक राज असल्यानं सर्वसामान्य जनतेची कामं होण्यात मोठ्या अडचणी निर्माण झाल्याचंही दिसून आलं होतं. आता नगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजलं असून दहा नोव्हेंबर पासून प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज दाखल होण्यास सुरुवात होणार आहे. मंगळवेढा नगरपालिका निवडणूक भाजपकडून स्वबळावर लढवली जाण्याची शक्यता व्यक्त होतीये, तर भगीरथ भालके समर्थकही निवडणुकीसाठी सज्ज झालेत. मंगळवेढा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊ मधून किरण मनोहर हजारे हे भालके गटाकडून मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. या प्रभागातील सर्वसामान्य जनतेच्या विविध समस्या, प्रश्नांसाठी केलेला पाठपुरावा आणि संघर्ष पाहता प्रभागातील जनता निश्चितपणे यावेळी संधी देईल आणि सर्वसामान्य जनतेचे नेतृत्व असलेले भगीरथ भालके यांच्या पाठीशी शहरातील जनता खंबीरपणे उभं राहील, अशीच भावना किरण हजारे आणि त्यांचे सहकारी व्यक्त करताना दिसून येत आहेत.